वाढदिवस वाढदिवस एका कार्यकुशल नेतृत्वाचा. नालासोपारामधील सुप्रसिद्ध भटजी काका, समाजसेवक, दानशूर व्यक्तिमत्व असणारे, तसेच अध्यक्ष स्वराज्य सहकारी पतसंस्था मर्यादित नालासोपारा पालघर जिल्हा व महाबळेश्वर तालुका रहिवाशी संघटना पालघर जिल्हा, खजिनदार आई जीवदानी माता भजन मंडळ नालासोपारा पूर्व, उपाध्यक्ष वीरशैव जंगम समाज पालघर जिल्हा, त्याचप्रमाणे प्रोप्रायटर कृष्णाबाई पूजा वस्तू भांडार नालासोपारा पूर्व, श्री अरुण संभाजी जंगम स्वामी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व संचालक संचालिका मंडळ, स्वराज्य सहकारी पतसंस्था मर्यादित नालासोपारा शाखा पालघर जिल्हा, तसेच छत्रपती शिवाजी महाराज सेवा मंडळ अष्टविनायक कॉम्प्लेक्स नालासोपारा पूर्व. धन्यवाद.